हे महाराष्ट्राचे कर्तृत्ववान अ, मुख्यमंत्री माननीय अ, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या अनुषंगानं अ, माननीय देवेंद्रजींनी सगळ्यांना अम, संदेश दिलेला आहे की माझ्या वाढदिवसाला अम, लोकसेवा करा, जनसेवा करा. आणि अ, त्या अनुषंगानं आपण बघतोय की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित होत आहेत आणि आज महाराष्ट्रामध्ये जेवढं रक्तदान होईल त्या रक्तदानातून आज विश्वविक्रम होईल अशा पद्धतीचं रक्तदान आज महाराष्ट्रामध्ये होईल. किमान दोन ते अडीच लाख अं, रक्ताच्या अं, बॉटल या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होतील आणि तो विश्वविक्रम असेल अशा पद्धतीचं रक्तदान होत आहे. मी अ, माण खटावच्या जनतेच्या वतीनं, सातारा सोलापूरच्या जनतेच्या वतीनं आणि अ, माननीय देवेंद्रजींना मनापासूनच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन आणि परमेश्वरानं महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये आजपर्यंत त्यांनी दिलेलं योगदान तर आहेच आहे, पण याही पुढं महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांना उत्तम आरोग्य आणि अम, दीर्घायुष्य लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी तमाम जनतेच्या वतीनं देतो. आणि जो संकल्प त्यांनी केलेला आहे महाराष्ट्राच्या विकासाचा, तो संकल्प पूर्ण व्हावा अशा पद्धतीची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी आज या निमित्ताने मी करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.